सन्माननीय सन्माननीय
nileshrane अंगारे,
व्यास
nileshrane अंगारे.
सन्माननीय राणे साहेब, व्यास मागच्या चार साडेचार वर्षामध्ये या मतदारसंघात असू दे किंवा या जिल्ह्यात असू दे, मी माझ्या प्रत्येक कार्यक्रमात बोलतो की रत्नागिरीमध्ये असं काय घडलं किंवा असं काय तुम्हाला दिसलं की अमुक विकास काम या जिल्हा परिषदापुरतं किंवा या तालुक्यापुरतं झालं, असं मला तुम्ही दाखवायचं. आता मी काही दिवसापूर्वी मिरवणे गावात गेलो होतो. मिरवणे गावामध्ये पण मला त्यांनी यादी दिली, जवळपास दहा लाखाची यादी दिली आणि मी तेव्हाच त्याच व्यासपीठावर आणि आता साहेबांनी व्यासपीठावर सांगितलं की तुमच्या वतीने मी त्या गावामध्ये, मिरवणे गावामध्ये दहा लाख रुपये निधीचा मी निधी जाहीर केला. मला असं वाटतं वाट आणि वरवडे, बरोबर ना, या गावातला पाणी पुरवठा बंद करण्यात आला. सैतवडे आणि वरवडे फक्त आमच्या पक्षामध्ये लोकांनी याऊ येऊ नये आणि पाणीपट्ट्याची थकबाकी आहे असं सांगून लोकांचा पाणी पुरवठा बंद केला. ज्या लोकांना आपण मतदान केलं, इतक्या वर्षापासून तीन टर्मचा आमदार तुम्ही केलात, पण आज लोकांचं काय थांबवलं त्यांनी तर पाणी. पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही, आपल्याला सगळ्यांना सांगायची काही गरज नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगत आलोय, या माणसाची माणुसकी संपली आहे म्हणून आम्ही यांच्या समोर उभे आहेत. बाकी यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये काय अशी खानदानी दुश्मनी अशातला भाग नाही. माणुसकी संपली या माणसामध्ये. त्यांना असं वाटायला लागलं की समोरची माणसं निवडणुकीला आमच्याकडून पैसे घेतात ना, मग यांना कशाला विकास कामं द्यायची. घरातल्या तीनही, दोन भाऊ एक वडील, पैशाचीच भाषा बोलतात, दुसरी भाषा बोलत नाही. आणि म्हणून मी बाबू शेठ यांनी सगळ्यांना सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, अधिकाऱ्याला मी माझ्या भाषेत उद्या सांगणार आहे, पाणी पुरवठा सुरू होईल. आणि साहेबांच्या समोर सांगितलेलं आहे, मला काय परत एकदा आठवण करायची काय गरज नाही. पण बघा परिस्थिती काय आली आपल्या तालुक्यावर. अमुक लोकांनी प्रवेश केला म्हणून पाणी थांबवायचं, रस्त्याची कामं थांबवायची, विकास कामं थांबवायची, आणि दादागिरी तर केवढी वाढली होती, ती तीन महिन्यापूर्वी बंद केली मी.
यांचे सगळे गुंड फिरायचे सगळे दाही विभागामध्ये, की जेणेकरून हा मतदारसंघ आयुष्यभर सामंताचाच राहणार आहे. सगळीकडे गुंड फिरवायचे, जो विरोधात गेला त्याच्या अंगावर जायचे आणि समोर चेहरा काय दाखवायचे की मी फार सोजवळ आहे, मारामारी आमच्या रक्तातच नाही, आम्ही मारामारी करूच शकत नाही, पण गुंड पाळले. सगळीकडे रत्नागिरीमध्ये फिरायची ही लोक विकास कामांच्या नावावर. तुम्हाला तेवढाच विकास दाखवला जो त्यांना मान्य होता, त्यांनी तेवढेच रस्ते बनवले जेवढे रस्ते त्यांना हवे होते. पीडब्ल्यूडीचं ऑफिस सहा महिन्यापूर्वीपर्यंत बंद दरवाजामध्ये टेंडर व्हायचे, ठरवून घ्यायचे सगळे आतमध्ये. आता विचारा, बंद दरवाजात आता काय होत नाही. मी हा रत्नागिरीचा पैसा आहे, केंद्र सरकारचा असेल किंवा राज्य सरकार असेल, तो लोकांच्या गरजेसाठी आहे, कोणाच्या मालकीचा नाही. आणि दादागिरी कोणावर करताय? लोकांवर. और या लोकांच्या जीवावरच तुम्ही निवडून गेले. या लोकांच्या जीवावर आज अनेक पदं मिळवली, मंत्री झालात, आज परत म्हाडाचे अध्यक्ष झालात, पण मतदारसंघ आहे तिकडेच आहे. मतदारसंघामध्ये काही बदल झालेला नाही, मतदारसंघ आहे तिकडेच. यांची तीन तीन लग्न झाली, कुठे कुठे अंडी टाकलीत काय माहित नाही, रोज एक नवीन अंड दिसत. मी आता आता फोटो बघून पण कंटाळलो, मला आता नका दाखवू, रोज नवीन. आम्हाला तुमच्या वैयक्तिक जीवनाशी काही घेणं देणं नाही, पण माझ्या लोकांच्या अंगावर जायचं नाही, यांना गृहीत धरायचं नाही. तुम्हाला लोकांनी आमदार म्हणून निवडून दिलाय, तुम्ही सेवक आहात, सेवक सारखेच राहिले पाहिजे, मालक म्हणून इथे वावरायचं नाही. लोकांनी तुम्हाला मालक म्हणून नाही, सेवक म्हणून तुम्हाला निवडून दिलाय. एवढी मस्ती कोणाची? अहो, आम्ही राणे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. अहो, त्या मुंबईमध्ये त्या ठाकरेंना नाही ऐकत आम्ही, तर सामंतांना रत्नागिरीमध्ये काय ऐकणार? अहो, त्या खेरवाडीच्या निवडणुकीमध्ये राणेसाहेब बांद्राच्या त्या निवडणुकीला उभे होते खेरवाडीमध्ये, मातोश्रीच्या बाहेर आम्ही मिरवणूक काढलेली आहे. दुसरा एक महाराष्ट्रातला नेता दाखवा जो मातोश्रीच्या बाहेर समोर त्यांच्या समोर उभा राहून मिरवणूक काढू शकतो, असा एक दुसरा नेता दाखवा.
आमचा काय वैयक्तिक वाद कोणाबरोबर नव्हता, पण अन्याय, मस्ती, कमेंट पैशाची आणि कोणाबरोबर, मतदारांबरोबर. आणि तेवढं सगळं झाल्यानंतर आज मतदारसंघात काहीच नाही. काही पत्रकार आहेत जवळ म्हणून आता सगळं काय चाललंय, ते पत्रकारांना बाजूला करा. एक तरी काम या उदय सामंतनी तीन टर्म मध्ये केलेलं मला तुम्ही दाखवा, एक तरी काम. करोडोचे रस्ते बनवले, मध्ये मी डांबर घोटाळा काढला होता. अहो एका डांबरच्या त्या बिलावर अनेक वेळा ते बिलं फिरवली गेली, कोल्हापूर कोल्हापूर पर्यंत ती बिलं गेली. एक बिल किती वेळा फिरवायचं, दहा बारा वेळा फिरवायचे, त्याच्यातले पैसे काढायचे, अधिकाऱ्यांना हातात घ्यायचं आणि रस्ते तेच करायचे. आज पण महामार्गामध्ये बघा, सिंधुदुर्गात जाऊन बाजूला एकच ठेकेदार आहे, जवळपास मार्च मध्ये काम पूर्ण होईल. रत्नागिरीमध्ये पाच ठेकेदार आहेत. रस्त्याची अवस्था सांगा मला कशी आहे, कोण जाईल त्या रस्त्यावर? जिल्हा कोणाच्या मागे उभा ठेवायचा, कोणाच्या मागे द्यायचा, कोणाच्या ताब्यात द्यायचा, ह्याला पण मर्यादा आहे. अहो तीन टर्म दिले या जिल्ह्यामध्ये, सदानंद चव्हाण चिपळूणमध्ये शिवसेनेचे आमदार, राजू साळवी, राजन साळवी इकडे राजापूरला आमदार, खासदार विनायक राऊत, पालकमंत्री रवींद्र वायकर, ही सगळी पदं असून सुद्धा दरडोई उत्पन्नामध्ये रत्नागिरी बावीसव्या क्रमांकावर, बाजूला सिंधुदुर्ग पाचव्या क्रमांकावर. तीच जमीन, तीच माती, तीच लोक, पण तिकडे राणेसाहेब मिळाले आणि इकडे तुम्ही सगळ्यांना थोडं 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 करून जगवत ठेवलं. बाजूला बघा रत्नागिरी आपल्या राजापूर आणि लांजामध्ये तीच परिस्थिती आहे. जैतापूर घालवणार होते, ज्याच्यामुळे आम्ही हरलो. जैतापूर शंभर दिवसामध्ये बुडवणार होते, अजूनपर्यंत जैतापूरची भिंत उभी राहते. आतमधले सगळे रस्ते पूर्ण झाले, टर्बाईनचं काम सुरू होईल. नाणार प्रकल्प आलाय, आम्ही त्याला विरोध केला. राणे विरोध करतायत ना, तर त्याला आम्ही पण विरोध केला पाहिजे. नाही तर हा राजन साळवी अगोदर जाऊन सांगितलं, सांगून आला होता की समृद्धीच्या महामार्गाच्या ज्या धर्तीवर तुम्ही पैसे देताय त्याच धर्तीवरती आम्हाला इथे नाणारला पैसे द्या. दोन हजार सोळाला राजन साळवी सांगून आलाय.
पण एकदा राणेंनी विरोध चालू केला की केमिकल फॅक्टरी आमच्या कोकणामध्ये लागणार नाही, काही झालं तरी चालेल, आम्ही संपलो तरी चालेल, पण ती केमिकल फॅक्टरी आमच्या कोकणामध्ये येणार नाही. मग लगेच मातोश्रीमध्ये बैठका वगैरे सगळ्या चालू झाल्या. राणेंना त्याच्यातून फायदा होईल. आम्ही नुकतेच बीजेपीमध्ये तेव्हा आमचे संबंध वाढले होते. राणे साहेबांनी भूमिका घेतली, कोकणाच्या अन्य कोकणासाठी हा जर प्रकल्प नको असेल तर आम्ही विरोध करू, कुठल्याही पक्षात असले तरी आम्हाला काय घेणं देणं नाही, विरोध करा. आणि आजपर्यंत नाणारचा प्रकल्प आहे. मंत्री यांचे सुभाष देसाई, अध्यादेश काढायचा यांनीच, अजून रद्द नाही झाला. अहो राणे साहेबांचा मुलगा अख्ख्या महाराष्ट्रभर कुठेही गेलो तरी कोणतरी राणे आला वाटतं, त्याला बघायला लोक जमतात. दाखवा मला असा रुबाब दुसऱ्या माणसाचा. आणि म्हणून कोणाच्या मागे उभं राहायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. एक दोन हजार चौदाला चूक केली विनायक राऊत सारखा माणूस, माहिती आहे ना परवा काय आबरू काढली कोकणाची, चर्चा होती कुठली, हा माणूस उभा राहिला आणि बोलतो अभी कोण वडापाव नाही खाता है. अभी पार्लमेंटमध्ये, कुठल्या सभेमध्ये नाही, विनायक राऊत पार्लमेंटमध्ये उभा राहून बोलतो की अभी कोई हिंदुस्तान में वडापाव ही नहीं खाता है. वडापाव नहीं खाता है, अरे एका नाका है, कुठल्या नाक्यावर उभा है? हमारा तबीयत वबियत खराब हो गया तो हम क्या करेगा? अरे ही काय भाषा झाली? वरती दंडवते साहेब ना बॅरिस्टर नाथ पै बघून किती त्यांना खराब वाटत असेल, काय चाललंय खाली, काय म्हणून खासदार म्हणून निवडून गेलं मला माहित नाही. अहो काही महिन्यापूर्वी त्यांच्या गावामध्ये तळवड्यात गेलो होतो मी, तळगाव, विनायक राऊतचं गाव आहे तळगाव मालवणमध्ये, ऐकण्यासारखी गोष्ट आहे. मला माझे काही कार्यकर्ते घेऊन गेले, मला वाटलं की आता विनायक राऊतचं गाव आलंय, खासदाराचं गाव आलंय, साडेचार वर्ष झाली, रस्ता तरी असेल. रस्ता नाही. आम्ही शेतामध्ये पाण्यामध्ये असं चिखलात पाय <clears throat> म्हणजे चालत आम्ही त्या घरापर्यंत गेलो. एका वाडीमध्ये घर पडलं होतं. मी बोललो आता विनायक राऊतच्या बाजूला घर आहे, विनायक राऊत येऊन बघून गेला असेल. घर पडून झाले आठ महिने पडून झाले, आठ. पंचनामा झाला किती, साडेतीन हजाराचा फक्त. मी त्या घर मालकाला विचारलं, मी तुमच्याकडे खासदार येऊन गेले का नाही, बाजूला राहतात? बोला नाही साहेब, त्यांना वेळ नसेल कदाचित. बाजूला राहणारा माणूस ज्याचं घर पडलंय, पैसे देऊ नकोस, विचारायला तर जा.
बाजूला घर आहे दीड किलोमीटरवर, विनायक राऊत कधी तळगावात गेला नाही, ते इकडे काय येणार? अहो यांना कोण मिळत नव्हतं तेव्हा दोन हजार चौदाला, याला काय म्हणून तरी उमेदवारी दिली. मोदी साहेबांची लाट आली, हा माणूस निवडून आला. त्यांना फक्त एवढं माहिती आहे राणे साहेबांवर फक्त टीका करत बसायची, उद्धव ठाकरे खुश होत राहणार. दुसरं काय योगदान आहे? पाच रुपयाचं योगदान या माणसाचं नाही. कधी कोणाला अंगावर घेतलं नाही, कधी पार्लमेंटची कुठली कामं झाली ती सांगितली नाहीत, किती विकास कामं इकडे आणली ती सांगितली नाहीत, किती निधी आणला आमच्या मतदारसंघात सांगितलं नाही. अहो आता ते हायमास्कचे ते बल्ब विकतो तीन लाखाला, ती सरकारची योजना आहे, तू काय म्हणून विकतोस? हायमास्कचे बल्ब तीन लाख, अहो दीड लाखाला हायमास्क उभा राहतो, मग दीड लाख यांच्या खिशात कशाला जातात? हा भ्रष्टाचार नाही? मग पत्रकारांनी कधी लिहायचं या सगळ्या गोष्टीबद्दल? एक एक हायमास्क खाली दीड लाख रुपये विनायक राऊत खातोय. असे विचार करा, अख्ख्या मतदारसंघामध्ये तेरा तालुक्यांचा मतदारसंघ आहे, प्रत्येक ठिकाणी दीड दीड लाख रुपये हा माणूस खात गेला. आज विचार करा काय होईल? पैसे कोणाच्या जीवावर कमवत आहेत? तुमच्या <clears throat> tax मधून पैसे गेलेत, ते सरकारी पैसे आहेत. खातोय कोण? विनायक राऊत. एका हायमास्क खाली दीड लाख रुपये. पण लाईटी चोरी करायची त्याची जुनी सवय. आमचे राजन देसाई, आम्ही कधी कधी चर्चा करत असतो, मी साहेब त्याला दुसरं कसं सुचणार, तो वाकोल्याला मीटर तर कापायचा, त्याला मीटर चोर म्हणतात सगळे तिकडे. तुम्ही विचार करा, आज रत्नागिरीमध्ये कॅबिनेट मंत्री कोण? रवींद्र वायकर. कुठले? जोगेश्वरीचे. तीन तीन आमदार इकडे शिवसेनेचे आहे, एकालाही मंत्रीपद दिलेलं नाही, एकही मंत्रीपद शिवसेनेचं रत्नागिरीला मिळालेलं नाही. उद्धव ठाकरेंना यांची लायकी कळली, मग तुम्हाला कधी कळणार? उद्धव ठाकरे स्वतः बिन लायकीचा माणूस आहे, पण त्याला देखील यांची लायकी कळली, याला म्हाडाचा अध्यक्षच केला, त्याला म्हणलं तू इथेच राहायचं. आणि आता संरक्षण मागितलंय. बघा निलेश राणेंनी काय काय केलं. पहिल्यांदा इतिहासामध्ये दुसऱ्याला दम देणारे आज संरक्षण मागतायत, हे तुमच्या सगळ्यांच्या जोरावर. राणे साहेबांच्या जी आडनाव राणे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी हे सगळ्या होऊ शकतात, म्हणून राणेंच्या मागे उभे राहा. हे सगळं चित्र आपण असं उभं करू की दोन हजार एकोणीसच नाही, पुढचे पंचवीस वर्ष पक्षही Maharashtra Swabhiman Paksh राहील आणि खासदारी निलेश राणे राहील. एवढंच सांगतो, मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं.